Guys, welcome back to our channel. It's my channel. Omkar is just a co, you know, no?
Viewer.
Huh? Co काय म्हणतात त्याला?
Co-owner.
Co-owner, yeah, because
मुझे भी मिलना चाहिए जो प्रॉफिट हो.
अभी हो ही नहीं रहा ना, अभी होता होगा तो.
50-50.
सो आम्ही बारामतीला आलो आहोत कालच आणि काल आणि आज आम्हाला दूध पाहिजे म्हणून आम्ही बाहेर आलो. आमच्या या झेप्टोच्या जमान्यामध्ये पुण्यातल्या इथं आम्हाला शोधावी लागते डेअरी. आणि तुम्ही विचार करत असाल की मला कसं काय माहिती नाही, कारण आमच्याकडे दूधवाला येतो. सो आणि इथं जवळपास असं किराणा मालाचं दुकान पण नाही आहे. सो त्याच्यामुळे आम्ही शोधतोय आता इथे. So that's the update and I try to vlog, कारण की आम्ही कुठेतरी जाणार पण आहोत आणि आज बारामतीचं वोटिंग पण आहे. So let's see. Malaysia series राहिली आहे माझी एडिट करायची, but still I try. I got ready, मतदान रेडी. <laughs> नो, ॲक्च्युली आम्हाला वोट करायला जायचं आहे आधी आणि त्याच्यानंतर आमचा छोटूसा प्लॅन आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला काकांना भेटायला जायचं आहे. सो प्रोबॅबली आम्ही ते करू. सो I wore kurta आणि इथं Omkar बसलेला आहे आणि मी बारामतीला आहे. आमचं हे घर आहे छोटूसं. <laughs> Okay, so bye for now. So आता आम्ही निघालो आहोत घरातून. आता बघू किती लाईन आहे तिथे वोटिंगच्या तिथे. सो आमच्या जुन्या घरापाशी माझ्या वोटिंगचा नंबर आलेला आहे. So I am excited. Yes, आमची ती गल्ली आम्हाला परत पाहायला भेटेल. बाय. माझ्याकडे माझा फिजिकल ID proof नव्हता, सो मी आत्ता कलर प्रिंट काढून आली आहे आधार कार्डची. सो आता माझ्याकडे मोबाईल नसेल, सो मला काहीच रेकॉर्ड नाही करता येणार. सो बाय. जाओ और फर्स्ट टाइम ही वो हो जाइए, ऐसा कभी हो ही नहीं सकता. आता हे नाही चालत आहे कलर प्रिंट पण आहे, माझ्याकडे प्रूफ नाही आहे. सो आता आम्ही आधार कार्डची ओरिजिनल कॉपी घ्यायला चाललो आहे. होपफुली आम्हाला ती तरी भेटावी, नाहीतर माझं वोट नाही होऊ शकत. सॉरी सॉरी, मी नाही बजावला माझा हक्क असं मला म्हणावं लागेल. ओके, बघू, let's see. आम्ही आलो आहोत ओरिजिनल कॉपी पिक करायला. होपफुली भेटेल, ते होईल. मला माझं आधार कार्ड भेटलेलं आहे. Omkar, तुझं काय
स्पाई हो ना तुम? भारत में स्पाई बन के रह रही हो क्या?
नहीं भाई, मैं स्पाई नहीं हूँ.
क्योंकि तुम्हारे अभी आधार कार्ड निकला है तुमने.
टेस्ट कर लो, टेस्ट कर लो मुझे.
और जो आधार कार्ड पे फोटो दिख रहा है वो तो इधर नहीं दिख रहा है मुझको.
<laughs> Omkar, ते लहानपणी असतानाच आहे रे. Ignore him guys, as you always do. माझा हक्क बजावलेला आहे.
पहिल्यांदा केलं ना वोट?
ए नाही, आधी पण केलं होतं.
कधी?
एकदाच केलं होतं.
ए मम्मी, एवढं व्लॉग मध्ये नाही सांगायचं आपल्याला.
धर, पाणी पाहिजे का तुझं? झालं का?
हो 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 हां हो.
लोक तर सगळं आ?
सो आम्ही चाललेलो आहोत कुठे तरी.
कुठे चाललोय?
कणेरीला चाललोय. सो आम्ही कणेरीला चाललोय. असं आमची एक छोटीशी ट्रिप प्लॅन केली आहे. सो पाहू, बघू कसं होतं. मी लहानपणी गेले होते, त्याच्यानंतर मी परत गेलीच नाही. सो Omkar जावाई बापू आमचे आले. सो I don't know, मी नाही गेले कधी.
रस्ता लक्षात आहे ना?
म्हणजे लहानपणी गेले होते.
पप्पा आले असते म्हणून बरं झालं असतं का नाही?
होय, पप्पा का नाही येत?
हो, पप्पांना इलेक्शनची ड्युटी आहे ना, त्यांच्याशिवाय कोण वोटच नाही करू शकत.
ते म्हणले ना दुपारनंतर वेळ आहे ना.
आहेत की सगळे.
च्या देवीला आलो होतो फर्स्ट आणि त्याच्यानंतर आम्ही कणेरीला चाललो आहे. सो Omkar ला विचारते मी, कसं वाटलं मंदिर? हे आपलं ग्रामदैवत आहे बारामतीचं, तर तुला कसं वाटलं?
छान आहे एकदम छान, मंत्रमुग्ध, शांत.
कसं वाटला परिसर? आणि गर्दी पण नव्हती, त्यामुळे खूप जास्त छान वाटतंय. सो गाईज बाय, तुम्हाला आता आम्ही भेटतो कणेरीमध्ये. आम्ही कणेरीला पोहोचलो आहोत. Omkar पार्क करतोय गाडी आणि थोडी गर्दी पण वाटते, कारण की आज शनिवार आहे आणि हनुमानाचं मंदिर असल्यामुळे थोडी गर्दी आहे. So let's see. हाय करा,
हाय,
सबस्क्राईब करा म्हण.
सबस्क्राईब करा.
कशाच?
आणि मग वाटतंय.
लिंब लिंबू नाही किती छान आलंय पण झाड बघ ना.
आता लीलास नावाच्या एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला आलो आहोत. Omkar, तुला बारामतीचा एक्सपिरियन्स कसा आहे तुझा?
काय खाणार आहेस? ठीक आहे,
ए
झालं का?
छान आहे, छान आहे, मस्त.
नीट सांग.
आवडली का बारामती आमची?
हो.
काय बऱ्याच वेळा झाला मला.
हा या, कारण ती माय माग लागले, मी बाहेर आहे, माय माग लागले, हा लवकर लवकर करा म्हणून.
कारण आमची बारामती आवडण्यासारखीच आहे. We love Baramati.
पुणेकरांना पण कुठलंच गाव आवडत नाही.
बरं बरं.
हो, त्यांना फक्त पुणे आवडतं.
पुणेकरांना पुणेच आवडत.
हा नाही, कालच होतं, कालच ना आमोशा.
Even I love Pune, but I love Baramati also. I love Baramati. So आता आम्ही जेवायला आलो आहोत. आम्ही काय काय ऑर्डर केलं आहे?
त्यांनी आज केलंय
काय
सो let's see.
आज पण आहे आमोशा.
मी खूप let's see बोलली आहे का ह्या ब्लॉगमध्ये Omkar?
नाही नाही,
Let's see, let's see, let's see.
काय म्हणले?
ती
मी म्हणलं
काय म्हणले?
गेल्यानंतर काय?
झालं का तुझं मटण?
<laughs> So आम्ही कणेरीला गेलतो, खूप छान एक्सपिरियन्स होता.
नाही म्हणला, जेवण चाललंय की आता जेवण झालं म्हणून. आज दादा काही साथ होता त्यामुळे
Omkar, तुला मंदिर कसं वाटलं कणेरीचं?
छान होतं, स्पेशियस होतं.
कालच आमोशा पहाटे संपली आज.
नाही, ती म्हणते आज पण आहे,
एकदम छान होतं आणि इतकं पीसफुल होतं. जास्त गर्दी मला वाटलेलं, मी आधी म्हणले होते की खूप गर्दी असेल, बट अजिबात गर्दी नव्हती.
सुट्टी म्हणून आज केलं असेल राहुल.
आणि Omkar, आता आपला पुढचा प्लॅन काय?
ए नाही नाही, no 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 no.
काय, कुठं घेऊन चालली आम्हाला तू? आम्हाला कुठं घेऊन चालली?
काकांच्या घरी.
आणि नेक्स्ट?
हा.
नेक्स्ट?
काकांच्या घरी, नंतर मग आपल्या घरी आणि आपल्या घरी नंतर मग आपण आपल्या घरी चिल मारायचं सगळ्यांनी.
काकांनंतर
10-11ला एखाद्या वेळेस कोल्हापूर आहे.
झुडिओमध्ये आलोय Omkarसाठी शॉपिंग करायला, कारण तो पहिल्यांदाच लग्न झाल्यानंतर Baramatiला आलाय. सो आम्ही त्याला काहीतरी गिफ्ट द्यायचं ठरवलंय छोटूसं. तो नाही नाहीच म्हणत असतो नेहमी, बट तरी पण आता आम्ही एक स्काय ब्लू कलरचा शर्ट, टी शर्ट खूप छान दिसत होता Omkarला. सो आम्ही कन्व्हिन्स करू त्याला की तू हाच शर्ट घे. काय वाटतंय मम्मी तुला?
हो, तो छान दिसतोय त्याला.
सो बघू काय होतंय. सो आम्ही फायनली शॉपिंग केलेलं आहे. फायनली मी म्हणवले Omkarला एक टी शर्ट घेण्यासाठी, कारण तो फर्स्ट टाइमच इथं आलाय आणि त्याला गिफ्ट देणं तर बनतच ना Omkar.
झुडिओमध्ये आण, ॲटलिस्ट नायकी, ॲडिडास.
परत टाकून येईन मी जे घेतलंय.
जाऊया की. मला काय म्हणली, ॲडिडास नाही आहे, नायकी नाही.
अभी वो नेक्स्ट मंथ, अभी इस महीने का बजट संप गया है मेरे हस्बैंड, सो नेक्स्ट मंथ जाएंगे. अभी एक सियापा हो गया, मी दुसऱ्यांचीच बॅग उचलून चालवली होती.
ह्याच्यात फक्त एक टी शर्ट होता, आपले जास्त होते.
हा, आणि तो मला काय म्हणतो, आणि तो शेजारचा माणूस मला म्हणतो, मॅडम बॅग आमची आहे.
दोन दोन बॅग उचलून घेऊन गेले.
तर मी म्हणलं हो हो सॉरी.
तो कधीपासून म्हणत होता मॅडम बॅग आमची आहे, पण तू कुठेतरी दुसरीकडेच मोबाईल मध्ये होती.
हो का?
तो बिचारा थांबला, यांचं होऊन द्या मग सांगताय.
गाईस, आत्ता इतका छान सनसेट होतोय आणि मी काकांच्या घरी आली आणि इतका मस्त सनसेट होतोय इथून. तुम्ही बघू शकता मागे इतका सुंदर सनसेट मी पाहिलाच नव्हता. गायस, सो आज संडे आहे आणि कालचा आमचा दिवस खूप छान गेला. Omkar पण आला होता, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी असा टाईम स्पेंड केला थोडा. आणि काल आम्ही संध्याकाळी काकांच्या घरी गेलो होतो. I couldn't vlog much there, कारण की असं सगळे आम्ही फॅमिली बसलो होतो, त्यामुळे मोस्टली बोलत होतो.
सो हा माझा छोटूसा व्लॉग मी इथंच एंड करते, बट माझी लँकावीवाली सिरीज राहिली आहे, जी की मी नेक्स्ट वीकमध्ये टाकणार आहे, कारण की त्याच्यामधले काही काही व्हिडिओज Omkarच्या फोनमध्ये आहेत आणि ते मी एडिट नाही करू शकत आता माझ्याकडे वेळ असून पण. So bye bye. आणि खूप लोक आमचे व्लॉग बघतात, म्हणजे ॲज जास्त म्हणता येणार नाही, पण खरंच बघतात, पण ते लाईक नाही करत आणि सबस्क्राईब नाही करत. सो प्लीज सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. बाय.